नमस्कार, माझं नाव विशाल. आजचा ब्लॉग सुरू करतोय बाप्पांचं आज दर्शन घेऊन. बऱ्याच दिवसांनी ऊन पडलेलं आहे. सात कंटिन्यू पाऊस चालू होता. आता मी कॉलेजला जाणार आहे. कॉलेजला आलो आहे मी. कॉलेजला एक छोटीशी नाश्ता पार्टी ठेवली होती सरांनी. त्यानंतर मी संध्याकाळी गावात गेलो मिरवणूक बघायला. आज डेकोरेशन बघायला जायचा प्लॅन होता, पण मग गावात गेलो होतो तर मग मिरवणूक बघायला भेटली. जय बजरंग मित्र मंडळ, पंकज भाऊ मोरे हे या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहे. ते विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम पण घेतात, सामाजिक भान ठेवून व समाजाला चांगले संदेश द्यायचा प्रयत्न करतात आणि भव्य अशी मिरवणूक त्यांचेच मंडळाची होती. त्यानंतर आम्ही गणपती डेकोरेशन बघायला गेलो आणि जाताना पहिल्यांदा आपले सिन्नरचे आराध्य दैवत गणपती बाप्पा महागणपती सिन्नरचे त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर शिवाजी चौकामध्ये सिद्धिविनायक मंदिरात आलो. सिद्धिविनायक त्यानंतर हे सूर्यशक्ती मित्र मंडळ, त्या मंडळाचं. त्यानंतर खाली आल्यावर तानाजी चौक मित्र मंडळाचे बाप्पा. त्यानंतर विठ्ठलेश्वर मंडळ गावठा येथे कठपुतलीचा डान्स शो ठेवला होता, तो बघितला. खूप गर्दी होती. कठपुतलीचा लहान मुलांना खेळ आवडतो, त्याच्यामुळे ते बघायला भारी वाटतं. त्याच्यानंतर कानिफनाथ प्रतिष्ठान GFC boys यांनी भव्य अशी बाप्पांची मूर्त आणि उत्कृष्ट अशी आरास केली होती मंडपाची. तिथे बाप्पांचं दर्शन घेतलं. कानिफनाथ प्रतिष्ठान GFC boys Gavtha.
त्यानंतर शिवाज्ञा प्रतिष्ठानचा देखावा होता, सीताहरण, तो बघितला.
नारायण नारायण.
त्यानंतर 21 किलो चांदीचा गणपती स्थापन करणारं एकमेव सिन्नरमधील मंडळ नेहरू चौक मित्र मंडळ.
उमारमण देवादिदेव महादेव की जय. प्रणाम भोलेनाथ. कल्याणमस्तु. नारदा, आज कैलासावर प्राप्त होण्याचं प्रयोजन?
दरवर्षी विविध प्रकारचे देखावे सादर करत असतात.
संशोधन नीलकंठा शोध, पराक्रमाचा, युद्ध कौशल्याचा, सामर्थ्याचा, बुद्धिचातुर्याचा शोध.
यावर्षी त्यांनी देखावा सादर केला होता
नारदा, होय सदाशिवा, दानवांचा हैदोस सतत वाढतोय.
पृथ्वी प्रदक्षिणेचा, तो देखावा सादर करण्यात आला.
काय प्रभावी उपाय शोधून काढलाय कैलासनाथांनी. कार्तिकेया, गणेशा, तुम्हा दोघांना हे मान्य आहे?
हे मंडळ दरवर्षी नवनवीन प्रकारचे देखावे घेऊन येत असतं.
माझं वाहन मोर आहे. तो पंख पसरून गगनात झेप घेईल, परत येईल सुद्धा.
मंडळाचे खास आकर्षण म्हणजे मंडळाचा 21 किलोचा बाप्पा विराजमान आहे इथे आणि तो बाप्पा चांदीचा बनलेला आहे.
तोवर हा स्थूल गजानन इथेच असेल. कसा बसा त्याच्या.
त्यानंतर पुढे गेल्यावर मोरयास प्रतिष्ठान नाशिक वेस, इथे नाशिक वेस मित्रमंडळ सुद्धा आहे, पण ह्या वर्षी त्यांनी कोणत्याही प्रकारचा देखावा सादर केला नव्हता. नंतर पुढे आम्ही वावीशीला आलो. वावीशीला शनेश्वर मित्रमंडळ यांच्याकडनं बऱ्याच वर्षापासनं जिवंत असे देखावे सादर होत असतात. तर त्या मंडळाने ह्यावेळेस पुराणी हवेली 2 नावाचं एक हॉरर असं नाटक बसवलं होतं.
कब्रिस्तान से परिंदा उड़ा है, इसका मतलब
मंडळाचेच मुलं कलाकार म्हणून काम करत होते.
कोई बुरी आत्मा उठेगी.
ह्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, हे दरवर्षी जिवंत देखावे सादर करतात.
4 दिन, बस 4 दिन और। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
त्यानंतर विठ्ठलेश्वर मित्रमंडळ. विठ्ठलेश्वर मित्रमंडळाने यावर्षी भूताची गुफा साकारली होती. 10 रुपये असं नाममात्र शुल्क करून ते प्रेक्षकांना भूताची गुफा दाखवत होते.
तिकिटाचा दर फक्त 10 रुपये. आतमध्ये कोणाला घुसून देऊ नका.
आणि खूप गर्दी होती बघण्यासाठी. काहीतरी नवीन असं सिन्नरमध्ये बघायला भेटलं लोकांना. भूताची गुफा पाहण्यासाठी रोज अशीच गर्दी, नंबर लागलेले होते. विठ्ठलेश्वर मित्रमंडळाकडे सुद्धा 21 किलो चांदीचं गणपती बाप्पा विराजमान आहे.
मुझे वीराना पसंद है.
हेम भग भुगे भग्नि भागोदरी भगमासे योनि ओम फट स्वाहा.
रोज अशीच गर्दी असते इथे. लहान मुलं पण घाबरतात.
हेम भग भुगे भग्नि भागोदरी भगमासे योनि ओम फट
त्यानंतर मी गेलो होतो बाहेर.
इसी का डर था मुझे।
स्वाहा.
नई आत्मा है ये, जो किसी खास मकसद या इरादे से उठी है कब्र से।
असे फार कमी देखावे होते यावेळेस सिन्नरमध्ये, पण मस्त होते. असेच नवे नवीन डेली ब्लॉग्स मी घेऊन येत राहील. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.